नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये गोल टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे, माप कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अशा प्रकारे गोल टाकी असेल, या टाकीची उंची किती आहे, आठ फूट आहे आणि या टाकीच्या गोलाईच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत तीन फूट अंतर आहे. दोन गोष्टी जरी आपल्याला माहिती असेल, केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे किंवा या टाकीची उंची किती आहे, या दोन गोष्टी माहिती असेल तरीसुद्धा आपण या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप काढू शकणार आहेत. मित्रांनो, गोलाईच्या केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत अंतर आहे त्या अंतराला आरची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत म्हणू शकता. ते अंतर तीन फूट आहे आणि या टाकीची उंची आठ फूट आहे. तर या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे, माप कसे काढायचे, त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरायचं आहे. गोल टाकीसाठी एक सूत्र वापरले जाते, नेहमी लक्षात ठेवा, पाय आर वर्ग गुणिले एच. पाय म्हणजे काय मित्रांनो, हे सूत्र आहे. गोल टाकीसाठी हे सूत्र वापरले जाते, पाय आर वर्ग गुणिले एच. आता पायची किंमत किती असते, पायची किंमत फिक्स असते तीन पॉईंट चौदा, नेहमी लक्षात ठेवा. आणि आरची किंमत कोणती आहे, इथे केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत अंतर आहे ना त्याला आरची किंमत करायची आहे. म्हणजे काय करायचे मित्रांनो, पायची किंमत किती आहे तीन पॉईंट चौदा आहे ते टाका. आरचा दोनदा वर्ग करायचा आहे म्हणजे आरचा दोनदा गुणाकार करायचा आहे तीनचा, पुन्हा तीन गुणिले तीन टाका, परत पुन्हा गुणिले एच हाईट आहे ना ते टाका, पुन्हा गुणिले आठ आहे ते उंची ते टाका. म्हणजे काय, पायची किंमत टाका, आरचा दोनदा वर्ग करा म्हणजे दोनदा गुणाकार करा, परत गुणिले उंची किती आहे त्याचा गुणाकार करा, म्हणजे सर्वांचा गुणाकार करा. उत्तर किती येणार आहे मित्रांनो, दोनशे सव्वीस घनफूट. आपल्याला या टाकीचं घनफूट मिळालेलं आहे. आता काय करायचं आहे, एका घनफूटमध्ये अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर पाणी बसतं, हे सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक घनफूटमध्ये अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर पाणी बसतं. आपलं घनफूट किती आलं होतं, दोनशे सव्वीस. दोनशे सव्वीस गुणिले अठ्ठावीस पॉईंट एकतीस करायचं आहे. या दोन्हीचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे, सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे या टाकीमध्ये या मापाप्रमाणे सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव लिटर पाणी बसणार आहे मित्रांनो. समजले का? अशा प्रकारे गोल टाकीचं माप किती जरी असेल तुम्ही या सूत्रानुसार माप काढू शकणार आहेत मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.